News Marathi. मित्रांनो, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदासाठी आता निवडणूक प्रक्रिया सुरू झालेली आहे. नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे मावळते सभापती शरद जगताप यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. यानंतर कृषी कृषी उत्पन्न समितीचं सभापती पद हे रिक्त झाले होतं. त्याचबरोबर नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचं उपसभापती पद देखील रिक्त आहे. या दोन्ही पदांच्या निवडीसाठी निवडणूक प्रक्रिया ही जाहीर करण्यात आली. त्यामुळे नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आता सभापती कोण होणार याकडे सर्वच पुरंदरकरांचं आणि बारामतीकरांचं लक्ष लागले. नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीवर नेहमीच अजित पवारांचा वर्चस्व राहिलेला आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये देखील अजित पवार यांचाच विचाराचा व्यक्ती सभापती होतो का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती पदासाठी आणि उपसभापती पदासाठीच्या निवडणुकीसाठी ही अधिसूचना जाहीर करण्यात आलेली. या संदर्भातील अधिसूचना जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था पुणे ग्रामीण यांच्या वतीनं करण्यात आली. या सूचनेनुसार दिनांक पंचवीस फेब्रुवारी रोजी सासवड येथील उपबाजारामध्ये ही सभापती आणि उपसभापती पदाच्या निवडीची प्रक्रिया होणार आहे आणि त्यामुळे नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती आणि उपसभापती कोण होणार याकडे पुरंदर आणि बारामती येथील शेतकऱ्यांचं लक्ष लागले. त्याचबरोबर या भागातील राजकीय नेत्यांचं देखील याकडे लक्ष लागलेलं आहे. नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे संचालक मंडळ आहे. संचालक मंडळाची निवड झाली त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील अजित पवार आणि शरद पवार हे दोघे देखील एकत्र असताना ही निवडणूक झाली होती. यावेळी काँग्रेसचे आठ उमेदवार निवडून आले होते तर राष्ट्रवादी काँग्रेसचे दहा उमेदवार निवडून आले होते. त्यामुळे अजित पवारांच्या नेतृत्वाखालील या संचालक मंडळामध्ये शरद जगताप यांना सभापती करण्यात आलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद जगताप हे त्यावेळेस सभापती झाले होते. सुरुवातीची संधी ही राष्ट्रवादी काँग्रेसला देण्यात आली होती आणि नंतर काँग्रेसला ही संधी मिळणार होती. काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून आपला कार्यकाळ यावेळी वाटून घेण्यात आला होता आणि त्यामुळेच सध्या तरी काँग्रेसचा सभापती होईल असं म्हटलं जाते. खरी स्पर्धा आहे ती उपसभापती पदासाठी. नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या जर पाहिलं तर महाविकास आघाडी म्हणून जर विचार केला तर महाविकास आघाडीचं प्राबल्य असल्याचं पाहायला मिळतंय. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवार यांच्याकडे जर पाहिलं तर त्यांच्याकडे सहा बाजार समितीचे संचालक आहेत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे चार संचालक आहेत तर संजय जगताप यांच्याकडे आठ संचालक आहेत. एकंदरीत पाहता महाविकास आघाडीकडे एकूण बारा संचालक आहेत आणि त्यामुळे बाजार समितीच्या या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचं पारडं जड आहे. विधानसभेच्या निवडणुकीवेळी अजित पवार यांनी ऐनवेळी संभाजी झेंडे यांना उमेदवारी देऊन संजय जगताप यांच्या विजयामध्ये अडचण निर्माण केली होती. अजित पवार यांनी संजय जगताप यांच्या विजयाचा रथ दिवे घाटाच्या खालीच अडकवला होता आणि त्यामुळे आता सभापती पदाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसकडून अजित पवार गटाला महत्त्व दिले जाईल का हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. काँग्रेसमधून अजित पवार यांच्या विरोधात नाराजी असल्याचं पाहायला मिळते. जर काँग्रेस आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र आले तर अजित पवार यांचा उपसभापती होऊ शकणार नाही.
त्यामुळे अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या तरी अस्वस्थता दिसून येते. मात्र असे असले तरी संजय जगताप अजित पवार यांच्या वाकड्यात जाणार नाहीत असं देखील काही संचालकांकडून सांगितलं जात आहे. या सभापतीच्या निवडीमध्ये काही संचालकांची नावं पुढं आहेत आणि हे कोण संचालक आहेत हे देखील आपण पाहणार आहोत. सभापतीपद हे काँग्रेसकडे निश्चित आहे, त्यामुळे काँग्रेसमधील तीन नावं तरी सध्या समोर आहेत. काँग्रेसमधून सभापतीपदासाठी संदीप फडतरे, देवीदास कामते आणि अशोक निगडे अशी नावं पुढे येत आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून अजित पवार गटाकडून बाळासाहेब शिंदे आणि शरयू वाबळे यांची नावे आघाडीवर आहेत. ही नावं जी आहेत ती उपसभापती पदासाठी आहेत. मात्र त्याचबरोबर शरद पवार गटाकडून देखील एक नाव उपसभापती पदासाठी येते, ते म्हणजे गणेश फुले यांचं नाव. गणेश फुले यांचं नाव देखील उपसभापती पदासाठी चर्चेत आहे. त्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत उपसभापती पदासाठी चुरस निर्माण झाल्याचं पाहायला मिळते. ऐन निवडणुकीच्या वेळी जर गणेश फुले यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला तर ही निवडणूक निवडणूक म्हणजे मतदान होऊनच घ्यावी लागणार आहे, ही बिनविरोध होणार नाही आणि त्यामुळे अजित पवार यांना देखील इथं धक्का बसू शकतो. खरं पाहिलं तर अजित पवार यांना पुढील काळामध्ये संजय जगताप यांची गरज आहे, कारण थोड्याच दिवसानंतर सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागणार आहे. त्याचबरोबर जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये देखील संजय जगताप यांची गरज अजित पवारांना लागणार आहे. त्यामुळे अजित पवार या निवडणुकीमध्ये संजय जगताप यांच्याशी जुळवून घेतात की संजय जगताप अजित पवारांच्या विरोधात न जाता सरळ सरळ उपसभापतीपद अजित पवारांना देतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. आणि त्यामुळेच पुरंदर तालुक्यातील या निवडीकडे अनेक अंगांनी पाहिलं जात आहे, कारण या निवडणुकीमध्ये संजय जगताप आणि अजित पवार यांच्यामधील सख्य टिकून राहते का, या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांची जी दुरावलेली मनं आहेत ती पुन्हा एकत्र येत येत आहेत का हे देखील पाहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर शरद पवारांचा जो पक्ष आहे, शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष, तो देखील संजय जगताप यांच्याबरोबर जातोय का आणि एकंदरीत वाढलेली ताकद, बाजार समितीमध्ये असलेली वाढलेली ताकद याच्यावर विश्वास ठेवून संजय जगताप उपसभापती पद शरद पवार गटाला देत आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि पुढील काळामध्ये पुरंदरचं राजकारण कसं राहील याची छोटीशी नांदी या सभापती पदाच्या निवडणुकीतून समोर येणार आहे. मित्रांनो, आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.